आजही आपल्या देशामध्ये मानवी हक्काच्या उल्लंघनांमुळे देशभरातील कोट्यवधी लोकांचा मूलभूत घटनादत्त मानवी अधिकार क्षणाक्षणाला पायदळी तुडवला जातो. पण ज्या ज्या लोकांवर विविध प्रकारचे अन्याय अत्याचार होतात त्यांना मदत करण्याचे काम Ambedkar Centre for Justice and Peace ही संस्था आंतरराष्ट्रीय पातळीवर करत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Mahaparinirvandin दिनानिमित्त या संस्थेच्या वतीने दरवर्षी Chaityabhumi येथे जनजागृती करण्यात येते. या संस्थेच्या वतीने कोणकोणती मदत केली जाते हे ऐका नागसेन सोनारे सर यांच्याकडूनच. Sir, Doctor Babasaheb Ambedkar for Justice and Peace या सेंटरतर्फे दरवर्षी आपण Mahaparinirvandin दिनानिमित्त अशा प्रकारच्या लोकांसाठी काही सुविधा पुरवत असतात, नेमकं आपण त्याबद्दल काय अधिक माहिती द्या?
हां हां असं आहे की या या ठिकाणी Chaityabhumi वर जे आहे दरवर्षी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी पूर्ण देशभरातून लोक इथे येत असतात. आणि या येणाऱ्या लोकांमध्ये अधिकतर लोक ग्रामीण भागाचे असतात. महाराष्ट्रातले आहेत, राजस्थानचे आहेत, गुजरातमधून आहेत, बिहारपासून, उत्तर प्रदेश, सगळ्या देशातून लोक येतात. आणि ह्या ग्रामीण भागामध्ये जे लोक असतात ते अनेक प्रकारच्या अन्याय अत्याचाराने ग्रस्त झालेले असतात. ते येतात, त्यांना माहीत पडत नाही की बाबा आपल्यावर अन्याय होता तर का होता. शाळेमध्ये बसू देत नाही, शेतावर गेले तर त्या त्या ठिकाणी त्यांना जातीवाचक शिवीगाळ होते. त्यांच्या शेतामध्ये जर काम करत असतील तर तिथे त्यांना मारहाण होते, मुलींवर त्यांना किडनॅपिंग करून त्यांच्यावर बलात्कार होतो, काय घरं जाळल्या जातात, हातपाय तोडले जातात. तुम्ही तुमची अधिकार मागायला गेले, बाबा मला रोजी वाढवून द्या, मला तुम्ही 200 रुपये रोजी देता, जर 500 रुपये मागितले त्यांना त्यांचे हात तोडले जातात, पाय तोडले जातात. शाळेमध्ये जे जे मुलं असतात ते जेव्हा पाणी प्यायला जातात तेव्हा त्यांना मारल्या जातात, त्यांचे बरेच मर्डर झालेले आहेत. अनेक स्टेट्समध्ये मुलं जे अजूनही वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास करतात. तर हे जे अन्याय अत्याचार होतात, या अन्याय अत्याचारग्रस्त जे लोक आहेत तिथे आल्यानंतर आम्ही त्यांच्यावर जे काही अन्याय अत्याचार झालेला आहे ते आम्ही समजून घेतो, त्यांच्या रजिस्टरमध्ये एंट्री करतो, त्यांना फॉर्म देतो, form भरून आणि त्यांनी जो त्यांच्यावर झालेला जो अत्याचार झालेला आहे त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी त्याच्या पुढे नंतर आम्ही काम करतो.
Oil and Natural Gas Corporation आणि All India SC ST Employees Welfare Association Mumbai तर्फे मोफत वैद्यकीय शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
त्याचा गुन्हा नोंदवणे, पोलीस स्टेशनमध्ये जाणे, FIR नोंदवणे, FIR नोंदवल्यानंतर त्याची चार्जशीट दाखल झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतो.
मोफत वैद्यकीय शिबिरामध्ये मोफत चष्मा वाटप, मोफत तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व मोफत औषधं देण्यात येत आहेत.
चार्जशीट दाखल झाल्यानंतर ट्रायलला आले पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतो. शिक्षा झाल्यानंतर त्या अत्याचारग्रस्ताला जे आहे पूर्ण मदत झाली पाहिजे,
तरी सर्व उपस्थित अनुयायांनी याची नोंद घ्यावी.
सामाजिक आणि आर्थिक सर्व प्रकारची मदत झाली पाहिजे, ते आम्ही प्रयत्न करतो.
ONGC Mumbai स्टॉलवर मोफत वैद्यकीय सेवा सर्वांना देण्यात येत आहे.
त्याला पोलीस संरक्षण मिळवून देतो. त्याची केस जर समजा गुन्हेगार सुटले असतील तर त्यांची बेल कॅन्सल करण्यासाठी देखील आम्ही हायकोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये अर्ज करतो. जर हायकोर्टात हरली असेल केस तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जातो.
सर्वांनी याची नोंद घ्यावी.
अशा अनेक पद्धतीने अत्याचारग्रस्तांना मार्गदर्शन करणं, मदत करण्याचं काम आपली संस्था मागचे 33 वर्षापासून करत आहे. 1991मध्ये ही संघटना योगेश वराडे साहेब अमेरिकेत असतात, त्यांनी सुरू केली 91मध्ये आणि भारतामध्ये 2003मध्ये ही संघटना इथे सुरू झाली आणि 2003 पासून सातत्याने एकही वर्ष खंड पडलेला नाही. आपण इथे Chaityabhumi वर हा मानव अधिकार शिक्षण प्रशिक्षण जे आहे कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवतो.
पण नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद असतो आपल्याला याच्यावर?
प्रतिसाद असतात, लोक येतात की आमच्या ठिकाणी काही लोक येऊन उभे राहतात, त्यांना वाटते की बाबा आमच्यावर अत्याचार झाला, आम्ही कसं सांगावं. मग आम्ही त्यांना बोलता करतो, बाबा तुम्ही कुठून आले, बाबा तुमचं नाव काय आहे, तुम्ही काय करता, तुमच्यावर काही problem आहे का, तुम्हाला शेतामध्ये काम करता किंवा कुठे तुम्ही छोटे मोठे उद्योग करता.
Oil and Natural Gas Corporation, Oil and Natural Gas Corporation एवं All India SC ST Employer Welfare Association की ओर से निःशुल्क चश्मा का वितरण किया जा रहा है.
तर मग ते सांगतात, साहेब असं झालं साहेब, तसं झालं साहेब, आम्हाला मारलं होतं साहेब, आमच्या कोणी पोलीस स्टेशनने गुन्हा नोंदवला नाही साहेब. मग आम्ही त्यांचं पूर्ण समजून घेऊन मग त्यांचे नंबर वगैरे सगळे घेऊन मग आम्ही पुढची कारवाई आम्ही करतो आणि ते अनेक वर्ष आम्ही फॉलोअप करतो. असं नाही की आले आज नोंदवलं आणि काम झालं, कारण की एक एक केस ॲट्रॉसिटीची 20-20 वर्ष चालत असते.
Oil and Natural Gas Corporation आणि All India SC ST Employer Welfare असोसिएशनच्या वतीने
2003-4ला जे केसेस झाल्या ते अजूनही कोर्टामध्ये चालू आहे, त्यांना न्याय मिळालेला नाही.
मोफत
न्याय मिळवून घेण्यासाठी खूप खडतर अशी आपल्याला परिश्रम करावा लागतो.
चष्मा वाटप करण्यात येत आहे. मोफत तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला सुद्धा स्टॉलमध्ये देत आहोत.
हे एका दिवसाचं काम नाही. आज इथे दिसतो फक्त एक दिवस, परंतु अनेक वर्ष हे आमचं काम चालू आहे.
सर्व अनुयायांनी याची नोंद घ्यावी.
Thank you. Jai Bhim.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.